हां.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. 20 जून राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची आज 151वी जयंती आपण आपल्या प्रशालेत मोठ्या उत्साहात आणि आनंदाने साजरी करीत आहोत. या कार्यक्रमासाठी आपल्या प्रशालेचे प्राचार्य सन्मान्य ए सावंत सर इथं उपस्थित आहेत. त्यांचं मी सांस्कृतिक विभागाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तसेच आपल्या प्रशालेचे उपमुख्याध्यापक सन्मान्य RP Kadam sir आणि पर्यवेक्षक DM Badgujar sir यांचंही सांस्कृतिक विभागाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपणास प्रमुख वक्त्या म्हणून लाभले आहेत आपल्या माध्यमिक विभागाच्या MS Patil madam, त्यांचंही प्रशालेच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत. तसेच आणखी एका विद्यार्थ्याचं मार्गदर्शन आज आपल्याला मिळणार आहे, तो म्हणजे इयत्ता 6वी कार्यक्रमासाठी सहर्ष स्वागत. यानंतर मी प्रशालेचे मुख्याध्यापक व सर्व मान्यवर आणि आजच्या प्रमुख वक्ता MS Patil madam यांना विनंती करतो, त्यांनी राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करावं. याच्या हस्ते राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन या ठिकाणी होईल मान्यवरांच्या उपस्थितीत. विद्यार्थी मित्रांनो, लोकहितवादी आणि न्यायी राजे, आदर्शवादी राजे म्हणून राजर्षी शाहू यांच्या कामाचा उल्लेख करावा लागेल. त्यांनी आपल्या कोल्हापूर संस्थानामध्ये प्राथमिक शिक्षण मोफत आणि सत्ता, याशिवाय समता आणि शिक्षण याला त्यांनी महत्त्व दिलेलं आहे. शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये त्यांनी मागासवर्गीय लोकांसाठी आरक्षणाची घोषणा केली आणि त्या लोकांना आरक्षण दिलं. तसं करणारे देखील ते कोल्हापूर संस्थानातील पहिले राजे होते. वसतिगृहांची स्थापना, सर्व जाती धर्माच्या मुलांसाठी वसतिगृह स्थापना हा देखील त्यांचा एक अभिनव असा उपक्रम होता राजर्षी शाहूंचा. त्यांचं मूळ नाव यशवंतराव असं होतं. 26 जून 1874चा जन्म आणि 1894 साली ते गादीवरती आले कोल्हापूर संस्थानाच्या, आणि आपल्या संस्थानात त्यांनी अनेक क्रांतिकारी निर्णय राजांनी घेतले. दलित, शेतकरी, गरीब, कामगार या सगळ्यांचे कैवारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे.
आपल्या संस्थानात त्यांनी शिक्षण आणि समता याला खूप असं महत्त्व दिलं. आज आपल्या प्रशालेत त्यांची जयंती आपण साजरी करतोय. आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक, इतर अधिकारी वर्ग, इतर सर्व शिक्षक आणि विद्यार्थी विराज आरबुने या मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे.
समोर बघा, समोर समोर, इकडे बघा. हां.
जवळपास 100 वर्षांपूर्वी शिक्षणातून समाजात समता निर्माण करण्याची कामगिरी करणारे राजर्षी शाहू महाराज यांची आज 151वी जयंती आहे आणि आपण मोठ्या उत्साहात ती आपल्या प्रशालेत साजरी करीत आहोत. तसेच आज राजर्षी शाहूंच्या भूमिकेत जो विद्यार्थी आलेला आहे तो विराज आरबुने याचे देखील स्वागत गुलाब पुष्प देऊन प्राचार्यांनी करावं ही विनंती. यानंतर सर्वप्रथम मी विनंती करतो MS Patil madam यांना, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. आदरणीय व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, शाळेचे प्रशालेचे मुख्याध्यापक एस सावंत सर, उपमुख्याध्यापक RP Kadam sir, supervisor Badgujar sir, सांस्कृतिक विभाग प्रमुख शिसाळ सर, माळी सर, उपस्थित स्टेजवरचे सर्व, या सर्वांचे इतर सर्वांनी मला सगळ्यांचे स्वागत करते, तुमचं पण स्वागत करते. आज छत्रपती शाहू महाराज लोकराजा क्षत्रिय कुलवंत श्रीमंत छत्रपती राजर्षी शाहू महाराज म्हणजेच आबासाहेब यांची आज 191 जयंती. शाहू महाराज यांची आज जयंती सादर किंवा साजरी करण्यासाठी आपण इथे एकत्रित जमलो आहोत. तुमच्या समोर विराज नावाचा एक विद्यार्थी समोर उभा आहे. जसं वाटतंय मला आता मगाशी मी शाहू महाराजांचं मला बोलण्यासाठी जेव्हा सांगितलं तेव्हा थोडाफार त्यांचा अभ्यास केला, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा पर्सनॅलिटीचा अभ्यास केला, तेव्हा सेम विराज आता समोर आल्यावर असं वाटलं की शाहू महाराजच आलेत का काय. सेम धिप्पाड शरीरवृत्ती, निर्भीड स्वभाव, उभं राहण्याची लकब, दिसायचं पण देखणेपणा तसाच आहे आणि तब्येत वगैरे सेम. अति असं वाटलं की बरं आपल्या तुमच्यासाठी शाहू महाराजच इथं आलेत तुम्हाला शिकवून देण्यासाठी असं वाटतंय आता तरी. असे हे राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म बघा 26 जून इसवी सन 1874 रोजी कागल येथील घाडगे घराण्यामध्ये झाले. त्यांच्या वडिलांचं नाव जयसिंगराव तर आईचं नाव राधाबाई होते. कोल्हापूर संस्थानातील चौथे राजे शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी होत्या आनंदीबाई. त्यांनी 17 मार्च 1884 रोजी त्यांना दत्तक घेतलं. त्यांचं मूळ नाव यशवंतराव होतं आणि त्यांना दत्तक घेतल्यानंतर त्यांनी त्यांना शाहू असं नाव दिलं आणि शाहू महाराज हे पुढे ते गणले जाऊ. शाहू महाराजांच्या रूपाने कोल्हापूर संस्थानासाठी योग्य राजा मिळाला असं म्हणायला काही हरकत नाही. वयाच्या पुढं 17व्या वर्षी त्यांचा विवाह बडोद्याच्या गुणाजीराव खानविलकर यांच्या मुलीशी झाला. लक्ष्मीबाई असं त्यांचं नाव. असे हे शाहू महाराज यांनी शैक्षणिक, सामाजिक, कला, क्रीडा क्षेत्रात, साहित्य क्षेत्रात एवढी प्रगती केली की असा राजा होणे नाही असं वाटतं. आणि आजचा जर विचार, जुन्या चालीरीती, रूढी, परंपरा ह्या ज्या आहेत त्या कुठेतरी बाजूला सारून नवीन स्वीकारण्यासाठी पुढे उभा राहिलेला दिसतो. तो समाज आत्ता जे शतक तुम्हाला दिसतंय त्याच्या पाठीमागं शाहू महाराजांचं मोठं योगदान आहे असं वाटतं. शाहू महाराजांना समता, बंधुता यांची शिकवण देणारे राजकोट इथं आपले महाविद्यालयीन किंवा कॉलेजचं शिक्षण पूर्ण केलं. 1985 ते 1889 मध्ये त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. त्यांचा तसेच 2 एप्रिल 1894 रोजी त्यांनी कोल्हापूर संस्थानाची सूत्रे आपल्या हाती घेतली. समाज परिवर्तन, समाज म्हणजे काय, राजा झाल्यानंतर आपण काय केलं पाहिजे याचं त्यांनी बारकाईने निरीक्षण केलं. कोल्हापूर संस्थान असू दे किंवा आसपासचं क्षेत्र असू दे, या सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी फिरून या ठिकाणी दौरा केला, फिरले. फिरल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की समाज परिवर्तन घडवणं हे अतिशय महत्वाचं आहे आणि प्रजेच्या सुखातच राजाचं सुख असतं हे त्यांनी जाणलं. आणि त्यांचा जो विश्वास होता किंवा प्रत्येक क्षेत्रामध्ये जे कार्य करण्याची किंवा प्रत्येक क्षेत्र सुधारण्याची जी ताकद होती, जो विचार होता, त्यांनी अवगत करायला सुरुवात केला. सामाजिक, धार्मिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक, कला, क्रीडा, साहित्य, मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी आपलं कार्य केलेलं दिसून येतं. सामाजिक क्षेत्राचा विचार केला तर मुळात अस्पृश्यता मोठ्या प्रमाणात गणली जायची. तर ही जी अस्पृश्यता आहे किंवा दलित वर्ग समाज आहे, हे सगळा जातीभेद, धर्मभेद नष्ट करण्यासाठी त्यांनी पहिल्यांदा सुरुवात केली. सुरुवातीच्या काळामध्ये ह्या लोकांना घरामध्ये किंवा गावामध्ये काय पाणवठे, पाणवठे म्हणजे विहीर असेल, काय असेल, पाणी भरण्याचं ठिकाण असेल, तिथं परवानगी नसायची जाण्यासाठी, मंदिरामध्ये जाण्याची परवानगी नसायची. पण शाहू महाराजांनी सुरुवातीला ह्या सगळ्या लोकांना ते पाणवठे मंदिरे खुलं करून दिले. आंतरजातीय विवाहाचा विषय आहे, इंटरकास्ट मॅरेज तुम्ही आता ज्याला म्हणता, त्या आंतरजातीय विवाहामध्ये स्वतःच्या घरातच म्हणून त्यांनी सुरुवात केली. स्वतःचे जे चुलत बहीण होते तिचंच आंतरजातीय त्यांनी विवाह लावून दिला. म्हणजे असं नाही की नुसतं सांगणं जी कृती करायची नाही, असं त्यांच्यामध्ये काहीही नव्हतं.
त्यांच्या चुलत यासाठी प्रयत्न केले. विधवा पुनर्विवाह असेल किंवा आणि काय असेल, देवदासी प्रथा बंद केल्या, वेठबिगारी प्रथा बंद केली. त्यांच्या सामाजिक कार्यामध्ये वेठबिगारी प्रथा ही अतिशय महत्वाची, कारण का लक्षात घ्या, वेठबिगारी म्हणजे एकाच ठिकाणी भरपूर दिवस काम करणे, पिढ्यानपिढ्या त्याच ठिकाणी काम करणे. आणि काय असायचं, जर कामावर नाही गेलं तर हे जे सावकार लोक होते भरपूर मोठ्या प्रमाणात लोकांना शिक्षा पण करायचे. एका त्यांच्या संदर्भातली एक कथा काय होती की एक मजूर होता, त्याची एक लहान मुलगी होती जी असेल एक 7-8 वर्षाची किंवा एक 9 वर्षाची होती. तर तिला या ठिकाणी भरपूर ताप आलेला होता, म्हणून त्यांनी काय परवानगी मागितली की त्या सावकाराकडे मला या ठिकाणी परवानगी द्या, मी मुलीला दवाखान्यात घेऊन जातो किंवा काय. तर कसल्याही नाही, काम हे झालंच पाहिजे, तिथं ताप येऊ दे तुमच्या मुलीला नाहीतर काही होऊ दे, याच्यामध्ये त्यांना काहीही रस नव्हता. मग असं झाल्यानंतर दिवसभर तिला न नेल्यामुळं जास्त ताप झाल्यामुळे ती मुलगी मरण पावली. मग ही कथा ज्या वेळेला शाहू महाराजांच्या कानावर आली तेव्हा ही असली वेठबिगारी पद्धत जिथं कुठल्याही माणुसकी धर्माला अर्थ नाही ती पहिल्यांदा बंद झाली पाहिजे असं त्यांना वाटलं. आणि म्हणूनच समाजामधील ज्या ह्या चुकीच्या चालीरीती रूढी परंपरा आहेत त्या बंद झाल्या पाहिजेत असं त्यांना वाटलं. आणि त्यांनी ही काय केलं तर नवीन कायदाच तिथं अंमलात आणला, जेणेकरून पुढच्या लोकांनी तो मान्य केला पाहिजे असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. जसं सामाजिक कार्य आहे तसं शैक्षणिक कार्य आहे. त्यांची दूरदृष्टी भयंकर होती. प्रगती करेल अन्यथा तो करू शकणार नाही. समाज जर सुशिक्षित बनवायचा असेल तर शिक्षण घेणं गरजेचं आहे. मग त्यांनी मुलींना मुलांसाठी काही मोफत शिक्षण सुरू केलं, वसतिगृह सुरू केली. त्याच्यानंतर 1901 साली व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंगची पण त्यांनी स्थापना केली, प्रोत्साहन दिले. मराठी भाषेच्या प्रसारासाठी पण त्यांनी भरपूर प्रयत्न केले. लोक या ठिकाणी पाठवत नव्हते, त्यासाठी त्यांनी भरपूर शिष्यवृत्त्या सुरू केल्या. घेतलं पाहिजे यासाठी मागासवर्गीय मुलींना किंवा ह्या लोकांना सरकारी नोकरीमध्ये 50% जागा उपलब्ध करून दिला. सुरुवातीच्या काळामध्ये प्राथमिक शिक्षण त्यांनी सक्तीचं केलं, सक्तीचं आणि मोफत, म्हणजे सक्ती तर पाहिजेच पण मोफत शिक्षण झालं पाहिजे असं त्यांना वाटत होतं. तरी पण काय काय पालक मुलांना शाळेत पाठवत नव्हते. तर त्यांनी काय केलं, दरमहा 1 रुपया दंड केला. आता तुम्हाला 1 रुपयाची काही किंमत कळत नाही, पण त्या काळामध्ये 1 रुपयाला भरपूर किंमत होती. दरमहा 1 रुपया पालकांसाठी दंड केला की जेणेकरून 1 रुपया भरण्यापेक्षा मुलगा शाळेत जाऊ दिला, असं झालं. आणि 1901 साली त्यांनी जिथं जिथं शक्य आहे, म्हणजे चावडी असेल, धर्मशाळा असतील किंवा मंदिर असतील किंवा आणि काही ठिकाणी असेल, प्रत्येक ठिकाणी शाळा सुरू केल्या, महाविद्यालय सुरू केली किंवा वसतिगृह बांधली. सर्व जाती धर्मातील लोकांसाठी वसती, मुलांसाठी वसतिगृह बांधली. त्यामुळे या ठिकाणी त्यांना शैक्षणिक कार्य करणं सोपं गेलं. आता शैक्षणिक कार्य करत असताना फक्त शिक्षण आणि सामाजिक असं नाही तर आपला जो महत्वाचा दुवा आहे, आपल्या आर्थिक स्थिती सुधारणारा जो शेतकरी, त्या शेतकऱ्यांकडे सुद्धा त्यांनी लक्ष दिलं. बघा, शाहू महाराजांचा एक आवडता छंद होता शिकार करणे. शिकार करत असताना दरीखोऱ्यातून, वस्त्यातून, रानमाळातून फिरत असताना जे जे लोक तिथं वस्तीवरती राहायचे त्या प्रत्येक वस्तीतल्या लोकांपर्यंत ते पोहोचायचे. तिथं पोहोचल्यानंतर त्यांच्याकडून त्यांची काय सुख दुःख आहेत, त्यांच्या काय अडचणी आहेत हे बघायचे आणि फिरत असताना त्यांना सगळं क्षेत्र ते डोळ्याखाली नजरेखाली आणायचे. हे क्षेत्र नजरेखाली आणत असताना लक्षात आलं की इथले जर जमिनीचं क्षेत्र आहे ते भरपूर आहे आणि ते कोल्हापूरच्या भोगावती नदीवर त्यांनी राधानगरी धरण बांधलं. राधानगरीचं धरण त्यांनी बांधून सगळ्यांना पाणी खुलं करून दिलं. मग आता शेती भरपूर प्रमाणात झाली, पिकं पिकायला लागली, तर यांना पुढं काय, तर त्यासाठी बाजारपेठा उपलब्ध करून दिला, मार्केट उपलब्ध करून दिलं. शेतीसाठी ज्या ज्या आवश्यक गोष्टी होत्या, धान्य किंवा पीक किंवा बी काय असेल ते त्यांना उपलब्ध करून दिलं. आणि हेच कार्य कोणीही धरू शकत नव्हता. एकच नाही तर कला, क्रीडा क्षेत्रात, नाट्य क्षेत्रात पण त्यांना आवड होती. कुस्ती हा त्यांचा आवडीचा खेळ होता, आवडीचा विषय होता. सत्ताधारी कसा असावा तर असा शाहू महाराजांच्या सारखा असावा, जो गांजलेल्या पीडितांना जो अपील कोर्टासारखा वाटतो, कर्तव्यवानाचा त्याचा आधार वाटतो. शाहू महाराज असे होते म्हणूनच ते केंद्रबिंदू बनले. जसा लोह चुंबकाकडे लोखंडाचे कण धाव घेतात तसंच शाहू महाराजांच्याकडे लोक धाव घ्यायची, म्हणूनच शाहू महाराजांना लोकांचा राजा असं म्हटलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा व कार्याचा वारसा समर्थपणे चालवणारा राजा म्हणून त्यांनी आपली ओळख निर्माण केली. बांधवांचा सामाजिक बंधुभाव, समता, दलित उपेक्षित बांधवांचा उद्धार, शिक्षण, शेती, उद्योगधंदे, कला, क्रीडा व आरोग्य इत्यादी क्षेत्रामध्ये त्यांनी महत्वाची भूमिका बजावली. त्यांना दिल्याने सर्वांग पूर्ण राष्ट्रपुरुष म्हणून त्यांना गौरवण्यात आलं. अशा ह्या राष्ट्रपुरुषाचा मृत्यू 6 मे 1922 ला झाला. छत्रपतीच्या निधनाने दूरदर्शी समाजसुधारक लोककल्याणकारी राजा हरपला. फक्त लोकसेवेसाठी जगणारा हा राजा खरोखरच राजश्री होता असं म्हणायला काही हरकत नाही. तुमच्या पुढे मला इथं संयोजकांची बोलण्याची संधी दिल्या, पण असं 2 मिनिटात 5 मिनिटात शाहू महाराज कळतील आणि 5 मिनिटात शाहू महाराजांच्या बद्दल मी सगळा अभ्यास करेन, सगळं बोलेन असं होऊ शकणार नाही. त्यासाठी आपल्या ग्रंथालयामध्ये छोटी छोटी शाहू महाराजांची पुस्तकं आहेत, कथा आहेत, वाचा, अतिशय सुंदर आहेत, तुम्हाला त्याच्यातून प्रेरणा मिळेल. आणि कधी गेलाच काय जाताच काही लांब नाही, कोल्हापूरला शाहू पॅलेसमध्ये शाहू महाराजांचं म्युझियम आहे, जिथं त्यांनी घातलेली पोशाख असेल, वापरलेली तलवार असेल, भाला असेल आणि त्यांनी जे प्राण्यांची शिकार केल्या, तिथं आपल्याला त्या गोष्टी पाहायला मिळतात. अतिशय सुंदर आहे. जाता जाता मी एवढाच तुम्हाला संदेश देईन की ते पॅलेस मधील म्युझियम बघायला विसरू नका. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, महिलांचा आदर आणि शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शाहू महाराजांची शिकवण, हीच छत्रपती शाहू महाराजांची शिकवण. संयोजकांनी मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शाहू महाराज.
शाहू महाराज. आज मला आपणासमोर बोलण्याची संधी मिळाली आहे, ही माझ्यासाठी जणू एक पर्वणीच आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणारे श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की ज्यांनी स्वराज्य निर्माण केले, त्या स्वराज्याचे सुराज्य करण्याचा मी सर्वतोपरी प्रयत्न केला. समाजातील सर्वांना समान शिक्षण मिळावे, सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळावे यासाठी धाडसी आणि क्रांतिकारक निर्णय घेतला. कलाकार घडवण्यासाठी संस्थानामध्ये चांगले कलाकार घडवण्या, साहित्यिक घडवण्यासाठी संस्थेचे पालकत्व स्वीकारले, याचा मला अभिमान वाटतो. संस्थानामध्ये उद्योग शेतीची भरभराट व्हावी यासाठी धरण व कालवे यांची योजना आखली. विद्यार्थी मित्रांनो, मला असे वाटते की या कल्याणकारी योजना आपण नियमित नियमित उपयोगात आणाव्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठावरील मान्यवर, आजच्या मार्गदर्शन ज्यांनी केलं त्या MS Patil madam, त्याचबरोबर शाहू महाराजांच्या वेशात आज इथं विराज आपल्याच प्रशालेचा विद्यार्थी इथं आलेला आहे. खरंच आजचा सांस्कृतिक कार्यक्रम अप्रतिम झाला. मी सांस्कृतिक कार्यक्रमाला दोन्ही विभागाला धन्यवाद देतो. त्या प्रमुखांना नीटनेटका छोटासा आणि अतिशय चांगला असा कार्यक्रम या दोन्ही सांस्कृतिक विभाग प्रमुखांनी घेतला. पहिल्यांदा त्यांच्या टाळ्या वाजवून हे करा, अभिनंदन करा सांस्कृतिक विभागात. असं कार्यक्रमात वेगळेपण असलं पाहिजे, माहोल तयार झाला पाहिजे. शाहू महाराज आल्या आल्या मला सुद्धा वाटलं खरंच काही शाहू महाराज आले आणि अतिशय खरंच मॅडमनी त्याचं वर्णन केलं.
खरंच सगळ्यांनाच तसं वाटलं की खरंच शाहू महाराज इथं अवतरले. खरंच ही एंट्री खरं तर तिकडून यायला पाहिजे होती. थोडंसं आता पुढल्या वेळेस त्याची दखल घ्यावी की आणि याही समोर बसलेल्या विद्यार्थ्यांनी हे घ्यावं की प्रत्येक कार्यक्रमामध्ये नाविन्य आलं पाहिजे, वेगळेपण आलं पाहिजे. तेच तेच भाषणं करायची, लिखाण करायचं, एक मिनिट बोलायचं, कारण का एवढंच मला या ठिकाणी सांगायचं होतं की सांस्कृतिक कार्य विभागानं आज अतिशय सुंदर असं नेटकं नियोजन केलं.
सर.
मित्रांनो, शेवटचा गोड कार्यक्रम करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. राजश्री छत्रपती शाहू महाराज यांची 151वी जयंती. महाराष्ट्रामध्ये समतावादी विचारसरणीचं बी लावणारे फुले, आंबेडकर आणि शाहू या त्रिमूर्तींपैकी जो खरा राजा राजश्री होऊन गेला, कृतीयुक्त राजा, अशा या कृतीयुक्त राजाच्या विचारांचा वारसा आज आपल्याला पुढे चालवायचा आहे. कधी कधी स्वप्नामध्ये शाहू महाराज येतात असं म्हणतात, त्याप्रमाणे आज प्रत्यक्ष आपल्याकडे शाहू महाराजांच्या रूपाने विराज आरबुने अवतरलेला आहे. त्याचं व्यक्तिमत्व शाहू महाराजांसारखं भारदस्त आहे आणि त्याच्या या व्यक्तिमत्वाला या प्रशालेकडून आणि सर्व आमच्या अध्यापक बंधूंकडनं खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर आजच्या ज्या काही प्रमुख पाहुणे आहेत त्यांचंही व्यक्तिमत्व शाहू महाराजांसारखंच आहे आणि स्वभाव सुद्धा दिलखुलास आहे. मनात कुठलीही शंका कुशंका ते घेत नाहीत आणि शाहू महाराजांचे जे काही विचार आहेत हे विचार त्यांनी अतिशय सखोल अभ्यास करून आपल्यासमोर मांडलेले आहेत. शाहू महाराजांच्या बाबतीत एवढंच मला असं वाटतं की वाचे उच्चारी तैसे करी क्रिया तीच नर नारी, अशा या शाहू महाराजांनी दीनदलितांसाठी काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, सर्व अध्यापक बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिले. विद्यार्थ्यांनी हा कार्यक्रम अतिशय मनपूर्वक ऐकून घेतला आणि या कार्यक्रमासाठी हे आपले जे काही या स्टेजवरची जी काही मांडणी करणारे आपले कर्मचारी आहेत, सेवक वर्ग आहे, त्यांचंही या ठिकाणी आभार मानतो. व्हिडिओ शूटिंग करणाऱ्यांचा आभार मानतो आणि पावसाचं वातावरण तयार झाल्यामुळे मी माझं आभाराचं काम थोडक्यात आवरतो. धन्यवाद.
फक्त टी शर्टची मापं द्यायचे तर ते 2 दिवसामध्ये सर्वांनी 5वी ते 9वीचे सर्व विद्यार्थी पटकन जाऊन टी शर्टची मापं द्यायची आपापली.